बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील प्रकरण ताजे असताना नंदुरबार जिल्ह्यात देखील त्याची पुनरावृत्ती घडण्याची शक्यता असल्याचं चित्र दिसतंय. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांची जमिनीच्या वादातून काही भूमाफियांनी निर्घृण हत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करण्यात येत असून मोर्चे काढण्यात येत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात देखील बीड जिल्ह्यासारखी परिस्थिती आहे. येथे या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सुझलॉनमध्ये जमिनी गेलेल्या आदिवासी शेतकऱ्यांनी जीवाचे संरक्षण व्हावे व आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे.
आम्ही या नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना भेटून आमच्या आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांचा जो काही तीन चार वर्षापासूनचा जो काही लढा आहे, पवन ऊर्जा कंपन्यांच्या विरोधामध्ये चाललेला लढा, याच्या बाबतीमध्ये आज आम्ही निवेदन दिलं. निवेदन देण्याचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये आज आपण बघता आहात की या ज्या कंपन्या आहेत, पवन ऊर्जा निर्माण करणाऱ्या कंपन्यांच्या दादागिरीचा जो काही विषय आहे हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चर्चेला जातो आहे. बीड जिल्ह्यामधलं प्रकरण, बीड जिल्ह्याच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झाली, त्या हत्येमागे या कंपनीच्या जे काही काळे कारनामे होते त्या कारनाम्यांच्या याच्यातनं ही हत्या झालेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या प्रकरणावरून लाखोचे मोर्चे निघत आहेत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये सुझलॉन नावाची जी कंपनी आणि तिची उपकंपनी सर्जन रियालिटी याच्यामध्ये यांनी जे काही या भागातल्या आदिवासी शेतकऱ्यांच्या, मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या जमिनीवर ज्या विंड मिल्स उभारलेल्या आहेत, जे काही टावर उभारलेले आहेत, या टावरच्या खालच्या जमिनी कशा पद्धतीने खरेदी विक्री झाल्या, कशा पद्धतीने महसुली कायदे तुडवले गेले, याच्या बाबतीमध्ये अनेक वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत, लढत आहोत. विशेषतः महाराष्ट्रामध्ये आदिवासींसाठी छत्तीस आणि छत्तीस चा कायदा आहे. या कायद्याची अंमलबजावणी जर झाली तर या कंपनीला पळती भुई घोडा होईल. अशा प्रकारे कायदा असताना या कंपनीने या आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतावर वीज पोल आणि रस्ते टाकलेले आहेत. हे बेकायदेशीर कृत्य आहे. या विरोधामध्ये आम्ही अनेक दिवसापासून या प्रशासनाला निवेदना देत आहोत. मागच्या ज्या जिल्हाधिकारी होत्या मनीषा खत्री यांनी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक